आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्याविरुद्ध सोनपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला. यात मुलगी सात महिन्याची गरोदर राहिली. सदर घटना सोनपेठ तालुक्यातील एका गावात जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान घडली. सदर प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून बावीस मार्चला सोनपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की आई वडील ऊसतोडीसाठी दुसऱ्या राज्यात गेल्याने पीडिता ही सोनपेठ तालुक्यातील आपल्या आत्याच्या घरी राहण्यात आली होती. आत्या शेतात मजुरी कामास जात असताना घरी कोणी नसताना आरोपीने पीडितसोबत तिच्यासोबत लग्न करतो, कोणालाही काही सांगू नको असे म्हणत शारीरिक संबंध ठेवले. यात पीडिता सात महिन्याची गरोदर राहिली. यानंतर पीडितेने आरोपी कलीम इसाक सय्यद यांच्याविरुद्ध सोनपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरकन करत आहे. स्वाभिमानी संघटनेचे सीओच्या दालनबाहेर ठिय्या आंदोलन. परभणी येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केले. कारण परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत व्हावी म्हणून केंद्र व राज्य सरकारने रोजगार हमी योजना अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी आणली, जेणेकरून शेतीला पाणी उपलब्ध होईल, त्यातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल. जिल्ह्यातील कुठलाच उपयोग नसल्याकारणाने शेतकऱ्यासमोर शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय एकमेव पर्याय आहे. त्यासाठी सरकारकडून गोठा बांधण्यासाठी रोजगार हमी योजनेतून तरतूद केलेली आहे. ग्रामीण भागातून देखील रोजगार हमी योजनेत सिंचन विहीर आणि गाई गोठासाठी जास्त फाईल येतात. शेतकरी पंचायत समितीकडे विहीर किंवा गोठा यांच्या फाईल घेऊन गेला की त्यांच्याकडे अधिकारी बघायला तयार नाहीत. त्यांनी नेमलेल्या दलालामार्फत आलेल्या फाईलच स्वीकारल्या जातात. प्रत्येक फाईलचा वेगळा दर ठरलेला आहे. गोठ्याच्या फाईलला वर्क ऑर्डरसाठी पंधरा हजार रुपयांची मागणी तर विहिरीच्या फाईलला वर्क ऑर्डरसाठी पंचवीस हजार रुपयांची मागणी केली जाते. ज्यांनी पैसे दिले नाही त्यांची एक एक वर्ष तरी झाले तरी वर्क ऑर्डर दिली जात नाही. कशीबशी वर्क ऑर्डर मिळाली तर कुशलचे बिल पैसे दिल्याशिवाय मिळत नाही. ज्यांनी पैसे दिले नाही अशांचे दोन तीन वर्षापासून विहिरीचे कुशलचे बिल पेंडिंग आहेत. त्यांची मागणी पंचायत समितीकडून जिल्हा परिषदकडे केली जात नाही. एकीकडे अनेक शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे काढून विहीर व गोठ्यांचे काम पूर्ण केले, परंतु दोन तीन वर्ष झाले तरी त्यांचे बिल निघाले नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पाण्यासाठी विहीर पाडली, शेवटी व्याजाचे पैसे द्यायला तेच शेत विकायची वेळ जिल्ह्यातील शेतकऱ्यावर आली आहे. एकीकडे सोयाबीनला हमीभाव मिळत नाही, कापसाचा हमीभाव मिळत नाही, तूर हरभरा यांच्यासारख्या पिकांनाही व्यापारी विचारत नाही.
त्यामुळे जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. असे असतानाही सरकारकडून विहिरीसाठी येत असलेले अनुदान जिल्ह्यातले अधिकारीसुद्धा शेतकऱ्यांना वेळेवर द्यायला तयार नाहीत. आज आमच्यासोबत दोन हजार एकवीसपासून विहिरींचे बिल थकीत असलेले शेतकरी आलेले होते. एक तास दिलेल्या ठिय्या आंदोलनात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एप्रिलच्या आठ तारखेपर्यंत वेळ मागितला व सोबत आलेल्या शेतकऱ्यांचे या आठ तारखेपर्यंत विहिरी व गोठ्याचे संपूर्ण पैसे मिळवून देणार असा शब्द दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. ठिय्या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजा लोडे, विकास भोपडे, विठ्ठल चौकट, दत्ता परांडे, माऊली शिंदे, नागेश दुधाटे, विष्णू दुधाटे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गोदावरी नदी पात्रातून वाळूची चोरी करणारा ट्रॅक्टर पोलिसांच्या ताब्यात. गोदावरी नदी पात्रातून विनापरवाना वाळू उपसा करून वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत एक जणाविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात वाळू चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. गंगाखेड तालुक्यातून होणारे अवैध वाळू, मुरूम, माती आदी गौण खनिज उत्खनन थांबविण्यासाठी महसूल प्रशासनाने ठोस पावले उचलावी अशी मागणी पर्यावरणप्रेमी नागरिकातून होत आहे. गंगाखेड तालुक्यातील मसला शिवारातील गोदावरी नदी पात्रातून विनापरवाना वाळू उपसा करून ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने आज दिनांक चोवीस मार्च सोमवार रोजी सकाळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस जमादार लक्ष्मण कांगणे, परसराम गायकवाड, शरद सावंत, बीट जमादार संभाजी शिंदे, दिलीप नीलपत्रेवार, सावंत आदींनी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास मसला शिवारात सापळा लावून गोदावरी नदी पात्रातून वाळू घेऊन येणारा ट्रॅक्टर थांबवून चालक रणजित राजकुमार देशमुख राहणार पिंपरी यांच्याकडे वाळूचा परवानाबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याने आढळून आल्याचे वाळूसह ताब्यात घेतलेला ट्रॅक्टर गंगाखेड पोलीस ठाण्यात आणण्यात आले. पोलीस शिपाई शरद सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रणजित राजकुमार देशमुख यांच्याविरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेटाकली गावात झालेल्या गॅसच्या भडक्यात पाच जण गंभीर जखमी. सेलू तालुक्यातील मालेटाकली येथील बंद घरात गॅस लिकेज झाला असताना गॅस लावल्याने गॅसचा भडका झाला. यामध्ये पाच जण भाजले असून त्यांच्यावर परभणी शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. सदर घटना रविवार रोजी घडली. मालेटाकली गावातील अच्युतराव ताठे हे आपल्या कुटुंबासह दुसऱ्या गावी गेले होते. घरात गॅस लिकेज झाला होता. त्यांनी रविवारी घरी जाऊन घराचा दरवाजा उघडून प्रवेश केला. गॅस लावताच एकच भडका उडाला. यामध्ये मीना ताठे, अच्युत ताठे, पूजा ताठे, शिवानी ताठे व सोबत डासाळा येथील आलेल्या पाहुणा बापू बागल यांचे अंग भाजले. मालेटाकली गावातील खासगी वाहनाने पाचही जखमींना सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्रथम उपचार करून पाच जणांना परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार हेतू पाठविण्यात आले. जखमीमध्ये मीना ताठे यांना मोठी दुखापत झाली आहे, अशी माहिती पुढे आली आहे. घटनेतील जखमींचा जबाब घेण्यासाठी पोलीस अंमलदार यांना परभणी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आल्याची माहिती सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. शाखा अभियंता लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. परभणी पंचायत समिती अंतर्गत शाखा अभियंता अण्णासाहेब किशन तोळे यास दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या एका पथकाने ताब्यात घेतले आहे. पंधराव्या वित्त आयोगामध्ये अंगणवाडीतील कंपाऊंड वॉल व नालीचे बांधकाम तक्रारकर्त्यांनी केले होते. या बांधकामाचे एम बी लिहिण्याकरिता परभणी पंचायत समितीत कागदपत्रे सादर केली. शाखा अभियंता अण्णासाहेब किशन तोळे यास संबंधित तक्रारदार भेटले, परंतु एम बी लिहिण्याकरिता दहा हजार रुपये द्यावे लागतील असे तोळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. ही रक्कम लाच असून ती तक्रारकर्त्यांना द्यावयाची इच्छा नसल्याने तक्रारकर्त्यांनी लगेच लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे धाव घेतली. या खात्याच्या पथकाने अठरा मार्च रोजी लाच मागणीची पंचासमक्ष पडताळणी केली. त्यावेळी अण्णासाहेब किशन तोळे यांनी दहा हजार रुपयांच्या लाचेची मागणी करून ती रक्कम स्वीकारण्यास सहमती दर्शविल्याचे निदर्शनास आले. या खात्याच्या पथकाने चोवीस मार्च रोजी सापळा रचून शाखा अभियंता तोळे हा तक्रारकर्त्याकडून दहा हजार रुपयांची लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारताना रंगेहात पकडला गेला. या खात्याच्या पथकाने तोळे यांची अंगझडती घेतली. त्यात रोख एक हजार तीनशे तीस रुपये व मोबाईल सापडला. पथकाने तातडीने तोळे यांच्या यशोधन नगरातील निवासस्थानी घरझडती घेतली. त्यात रोख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये आणि ऐंशी ग्राम सोन्याचे दागिने मिळाले. पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार, पोलीस उपअधीक्षक अशोक इप्पर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक माधुरी यावलीकर, नील पत्रेवार, अनिरुद्ध कुलकर्णी, सीमा चाटे, अतुल कदम, नामदेव आदमे, जे जे कदम, ईश्वर जाधव, श्याम गोरपल्ले नागपल्लेसह परभणी आणि नांदेडच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी कारवाईत सहभाग घेतला.
युवक काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी शेख इरफान. सेलू तालुक्यातील बालूर येथील शेख इरफान शेख रौफ यांची युवक काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी निवड करण्यात आली. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांनी नियुक्तीपत्रकाद्वारे शेख इरफान यांची निवड केली आहे. प्रदेश सचिवपदी निवड झाल्याबद्दल शेख इरफान यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सेलू शहरात शहीद दिनानिमित्त गुणगौरव सोहळा. सेलू शहरातील हुतात्मा स्मारक येथील योगा हॉलमध्ये शहीद दिनानिमित्त निर्मित गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंजा भिसे, आर एस यादव तर प्रमुख पाहुणे म्हणून सतीश आकात, सुनील गायकवाड, राम रेंगे, अश्विनी घोगरे, पी के शिंदे यांची उपस्थिती होती. शहीद दिनानिमित्त शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंजली भुजबळ, यश कदम, प्रमोद कदम, विजय लाटे यांनी परिश्रम घेतले. जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची स्थापना. नागरिकांना वैद्यकीय मदतीसाठी सहज आणि सुलभ सेवा मिळावी तसेच वेळ आणि पैशाचा अपव्यय टाळता यावा यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची स्थापना करण्यात आली. मुख्यमंत्री स सचिवालय मुंबईच्या परिपत्रकानुसार मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामध्ये दाखल झालेल्या अर्जांचा पाठपुरावा करण्यासाठी रुग्ण अथवा त्यांच्या नातेवाईकांना मंत्रालयात जावे लागत होते. ही प्रक्रिया सोपी करण्याच्या उद्देशाने जिल्हास्तरावरच सहाय्यता कक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात स्थापन करण्यात आलेल्या कक्षात वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून तो पूर्णतः कार्यान्वित आहे. परभणी जिल्ह्यातील नागरिकांना दुर्धर आजारावरील उपचारासाठी आणि आपत्तीप्रसंगी आर्थिक मदतीसाठी या कक्षाचा लाभ घेता येईल. या संदर्भात परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी नागरिकांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. मनपा आंबेडकर जयंती समितीच्या अध्यक्षपदी धैर्यशील जाधव. परभणी शहर महानगरपालिकेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटात साजरी होणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्या निमित्ताने महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांची आज दिनांक चोवीस मार्च रविवार रोजी परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृह येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, कार्यकारी अध्यक्षपदी करण गायकवाड व स्वागत अध्यक्षपदी नासिर खान यांची निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी विनय ठाकूर, कोषाध्यक्षपदी बशीर खान, सचिवपदी विश्वनाथ गोबाडे, सहसचिवपदी पुंडलिक मुजमुले, संघटकपदी सुनील भराडे, अभिजित कुलकर्णी व सदस्यपदी गौतम वाघमारे, न्यायरत्न घुगे, रोहित प्रधान, सौरभ सूर्यवंशी, राजू झोडपे, विशाल उफाडे यांची निवड करण्यात आली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.